पहिली फवारणी आहे. आमोशानंतर आपल्याला जी पहिली फवारणी घ्यायची होती का, तर ती आज आपण पहिली फवारणी करू राहिलो यंदा. तर त्या पहिल्या फवारणीमध्ये आज आपली आज तारीख आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. तर त्या पहिल्या फवारणीमध्ये आपण याचं बोंडाळीसाठी टाटाचं घेऊन राहिलो आपण. तर त्या कंपनीत जाऊ द्या, पण आपण जे प्रोफेनोफॉस आणि सायपरमिथ्रिन जे याच्यामध्ये घटक असते दोन, तर याचा आपण टाटाचं घेऊन राहिलो. तर या दोन्ही घटकामुळे का आपल्याला फक्त बोंडाळीचे अंडे आणि बोंडाळी थोडीशी जे आता सध्या तर बोंडाळी नाही सांगता यायची होती म्हणून, पण बोंडाळीचे जे अंडे सांगते का ते अंडे मारायचे. याच्यासोबत आपण सध्या काहीच नाही घेऊ राहिलो, फक्त एक लिटरचं हे प्रोपे काय म्हणते याला, हे टाटाचं हे प्रोफेनोफॉस आणि सायपरमिथ्रिन, चाळीस टक्के प्रोफेनोफॉस आणि चार टक्के सायपरमिथ्रिन, हे एवढंच घटक घेतलेलं आहे आपण फक्त बोंडाळीचे अंड्याचे अंड्यासाठी. आणि याच्यासोबत जर म्हणलं तर आपल्याकडं बारा एकसष्ट हे आपलं गेल्या यंदा उन्हाळ्यामध्ये आपण हे लावले होते ना खरबुजं, तर त्याच्यातलं शिल्लक आहे आपल्याकडं पंचवीस किलोची बॅग आपण आणली होती, त्यातलं शिल्लक राहिलेले एक दोन चार किलो, तर ते आपण याच्यात बारा एकसष्ट आणि हे पस्तीस एम एल आपण घेणार आहेत आज, पस्तीस एम एल. तर आपण जसं व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे याच्यावर तर रोग नाही आहे म्हणून आपण सध्या आमोशानंतर हे पाऊस पडला होता ना, त्याच्यामुळे पावसामुळे उघड नव्हती, म्हणून आपण एवढं एकच औषध घेऊन राहिलो. जरी पाऊस आज आला सोमवारी आज, तरी आज पाऊस आलाच तर एवढं मारल्यामुळं आपलं जरी काही नुकसान झालं तर एवढंच होईल फक्त. इतर आपल्याला दुसरी कीड नसल्यामुळं त्याच्यासोबत आपण हे घेणार होतो ना थायमोथॉक्झम किंवा मग थायमोथॉक्झम आपण दरवर्षी मारत असतो याच्यासोबत, नाही तर मग त्याच्यासोबत आपण यंदा कॉम्प्युटर घेणार होतो. तर याच्या प याच्यात यंदा ह्या फवारणीमध्ये आपण काय सध्या घेणार नाही, तर कारण की फक्त एक आमोशानंतर फवारणी द्यायची म्हणून एक ही फवारणी द्यायची आपल्या बोंडाळीसाठी फक्त. आणि नंतर जर कीड वाढली वाटली तर आपण याच्यानंतर एखादं टॉनिक आणि मग तेच सांगितल्याप्रमाणे थायमोथॉक्झम किंवा मग कॉम्प्युटर ते इमिडाक्लोपिड आपण सतरा पॉईंट काय ते ते नंतर घेणार आहेत आपण.